आता रवी राणाच काँग्रेसमध्ये येणार. काँग्रेसचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना एक गौप्यस्फोट केला आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा या पराभूत झाल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी रवी राणा काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू आहे व अशी माहिती आपल्यापर्यंत आल्याचे देशमुख यांनी सांगितले. आपण स्वतः कुठेही कोणत्याही पक्षात जाण्याचा विचार करत नसून आपण काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि काँग्रेससोबतच राहणार असल्याचे यावेळी देशमुखांनी स्पष्ट केले.
तीन गाडी घेऊन या.
भाऊ, प्रश्न असा आहे की आता आपण सगळीकडे ऐकतोय की सगळ्यांच्या अशा चर्चा चालू आहेत की तुम्ही बीजेपी मध्ये प्रवेश करणार आहे वगैरे असं काही, तर काय म्हणताय?
अरे बाबा, मी बीजेपीत कशाला प्रवेश करू राजा? कारण गेल्या कित्येक वर्षापासून मी काँग्रेसमध्ये सुरुवात केली आणि काँग्रेसमध्येच मरणार आहे. मी तर अशी अफवा ऐकून राहिलो का रवी राणा हे इलेक्शन नवनीत राणा पडल्याबरोबर काँग्रेसमध्ये येणार आहे. मी तर उलटच ऐकून राहिलो राजा. हा, कसं करता?